एक दुसरी चर्चा जी माझी श्री प्रभाकरन यांच्याशी झाली होती ती हीच झाली होती की आपल्याला गडचिरोलीचा विकास तर करायचा आहे, पण तो विकास करताना जल, जमीन आणि जंगल ही जी गडचिरोलीची संपत्ती आहे या संपत्तीचा विनाश न करता आपल्याला या ठिकाणी हा विकास करायचा आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही असा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आणि मी त्यांचं अभिनंदन करतो की सर्वात जास्त प्रदूषण झालं असतं स्लरीच्या ट्रान्सपोर्टेशनमध्ये, त्यांनी त्या ठिकाणी 80 किलोमीटरची स्लरी पाईपलाईन टाकली आणि त्यामुळे कुठलंही प्रदूषण न होता ही स्लरी त्या ठिकाणी येणार आहे. आणि महाराष्ट्रामधली पहिली स्लरी पाईपलाईन आणि देशातली चौथी पाईपलाईन त्याचंही आज आपण उद्घाटन केलेलं आहे, याचा मला अतिशय आनंद आहे. आपण पाहू शकतो की जवळपास हळूहळू सगळं ट्रान्सपोर्टेशन इथलं हे ग्रीन ट्रान्सपोर्टेशन केलं जातं आहे. आजच्या वॉल्वोच्या ज्या ट्रक्स आहेत या गॅसवर चालणाऱ्या आहेत, पुढच्या सगळ्या व्हेकल्स या ई व्हेकल्स या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात व्हेकल्स वाढतील पण कुठलंही प्रदूषण या ठिकाणी होणार नाही. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आम्ही एक अजून निर्णय घेतला की आपल्याला गडचिरोली हा आपला जिल्हा आज महाराष्ट्रातला सगळ्यात हिरवा जिल्हा आहे, सगळ्यात ग्रीन जिल्हा आहे, सर्वात मोठं जंगलाचं ट्री कव्हर असलेला हा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये आपण जर उद्योग सुरू करणार असू तर आपल्याला या जिल्ह्याचं ट्री कव्हर, या जिल्ह्याचं जंगल हे वाढवलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की गडचिरोलीमध्ये 2 वर्षामध्ये 1 कोटी झाडं आम्ही लावणार आहोत आणि त्यातल्या 40 लाख झाडं लावण्याचा शुभारंभ हा आजच आपण करतो आहोत की ज्यातनं पुढच्या काळामध्ये गडचिरोलीचं ट्री कव्हर वाढेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यावरणपूरक अशा प्रकारचं काम होईल. आणि म्हणून मी प्रभाकरन यांना अशी विनंती केली होती की राजामुंड्री या ठिकाणच्या ज्या नर्सरी आहेत या देशभरात फेमस आहेत. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण सगळीकडनं तिथलं वृक्ष किंवा तिथलं सॅपलिंग आणलं जातं. याचं कारण त्या ठिकाणी 3 वर्ष 5 वर्ष मोठी वृक्ष देखील मिळतात आणि जगण्याचं प्रमाण 90-95% आहे. त्यामुळे मी त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्याकरता तर इथनं आणाच, पण तशीच त्या लोकांशी बोलून तशीच नर्सरी हे आपल्या गडचिरोलीमध्ये तयार करा. आणि मला आनंद आहे की आता तशीच गडचिरोली आपल्या तशीच नर्सरी आता आपल्या गडचिरोलीमध्ये तयार होते आहे. म्हणजे हे जे 1 कोटी झाडं आपण लावणार आहोत हे कागदावरचे झाडं नसतील. मला विश्वास आहे 80% 85% सर्व्हायवल रेटनी हे झाडं त्या ठिकाणी असतील. 3 वर्षानंतर ज्यावेळेस सॅटेलाइटच्या माध्यमातून आपण ही झाडं मोजू त्यावेळी मला विश्वास आहे की या 1 कोटी झाडांपैकी 80% झाडं ही जगलेली असतील आणि ती आपण लोकांना दाखवू शकू की आम्ही केवळ या ठिकाणी मायनिंग करण्याकरता, केवळ स्टील बनवण्याकरता आलो नाही, तर आम्ही गडचिरोली जिल्हा आहे त्यापेक्षा अधिक हिरवा आहे, त्यापेक्षा अधिक पर्यावरणपूरक आहे, त्यापेक्षा अधिक नॅचरल बनवण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत आणि हे कार्य देखील येत्या काळामध्ये आपण पूर्ण करणार आहोत.